विशाळगड अतिक्रमणमुक्त मोहिमेला हिंसक वळण, जमावाकडून घरांची तोडफोड. विशाळगडावरील स्थानिकांवर हल्ला झाल्याचा प्रकार घडला आहे. इतकेच नव्हे तर बंदोबस्तासाठी तैनात असलेल्या पोलिसांवर सुद्धा हल्ला झाल्याचा आरोप होत आहे. विशाळगड अतिक्रमणमुक्त मोहिमेला हिंसक वळण. कोल्हापूर छत्रपती शिवरायांच्या पराक्रमी इतिहासाचा साक्षीदार असलेल्या विशाळगडावर आज स्वराज्य पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्या नेतृत्वाखाली विशाळगड अतिक्रमण मुक्त मोहीम राबवण्यात आली होती. मात्र या आंदोलनाला विशाळगडाच्या पायथ्याशी हिंसक वळण लागलं. राज्यभरातून आलेल्या शिवभक्तांनी गजापूर हद्दीतील अनेक घरांना लक्ष्य करत दगडफेक केल्याचा आरोप होत आहे. घरातील प्रापंचिक साहित्य रस्त्यावर टाकून नुकसान करण्यात आलं. विशाळगडाकडे जाणाऱ्या मार्गावर असलेली प्रार्थना स्थळं, दुकानं, चहाच्या टपऱ्याची तोडफोड करण्यात आल्याचाही आरोप आहे. यावेळी बंदोबस्ताला असलेले जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्यासह जिल्हा पोलीस दल जमावापुढे हतबल झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. विशाळगड अतिक्रमणमुक्त मोहिमेला हिंसक वळण. नेमकं काय घडलं? आज सकाळी कोल्हापुरातील भवानी मंडपात भवानी मातेचं दर्शन घेऊन संभाजीराजे छत्रपती विशाळगडाकडे निघाले. विशाळगडावर पोहोचण्याआधी राज्यभरातून आलेल्या शिवभक्तांनी विशाळगडाकडे जाणाऱ्या मार्गावर मोठी गर्दी केली होती. मात्र विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर हद्दीत हिंसक झालेल्या जमावानं रस्त्याच्या कडेला असलेल्या घरांवर आणि प्रार्थना स्थळावर दगडफेक करून मोठं नुकसान केलं. तर अनेक घरातील प्रापंचिक साहित्य रस्त्यावर आणून त्याची तोडफोड करण्यात आली. छत्रपती संभाजीराजे विशाळगडावर पोहोचल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी आंदोलन मागं घेण्याची विनंती केली. मात्र झालेल्या अतिक्रमणाबाबत निर्णय होत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही अशी भूमिका संभाजीराजे छत्रपती यांनी घेतली. यानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे घटनास्थळी दाखल झाले. मात्र तोपर्यंत राज्यभरातून आलेल्या शिवभक्तांनी घरं, दुकान आणि प्रार्थना स्थळांची तोडफोड करून प्रचंड नुकसान केलं होतं. दुपारी तीन वाजता जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी उद्यापासून विशाळगड अतिक्रमणमुक्त करण्याची मोहीम हाती घेणार असल्याचं आश्वासन दिल्यानंतर जमाव शांत झाला.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Aaj Tak live news चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.